गीत म्हणू हा. म्हणणार ना माझ्या माग? तर म्हणूया आपण हा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. शाळेत जातात शेजारची मुलं. शाळेला जातात शेजारची मुलं. हात असून खुळा पर शिकला नाही शाळा. हात असून खुळा पर शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. शाळेला जातात शेजारची पोर. शाळेला जातात शेजारची पोर. पाय असून लंगडा पर शिकला नाही शाळा. पाय असून लंगडा पर शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. शाळेला जातात शेजारची मुलं. शाळेला जातात शेजारची मुलं. डोळा असून आंधळा पर शिकला नाही शाळा. डोळा असून आंधळा पर शिकला नाही शाळा.
अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. अडाणी रे भोळा तू शिकला नाही शाळा. बघा, आपल्याला सगळं दिलंय देवाने, परमेश्वराने सगळं दिलेलं आहे, पण तरीही आपण शाळेत येत नाही. हा, डोळा आहे, वाचायला येत नाही. येतंय का वाचायला? डोळा असून सुद्धा सगळं चुकता. म्हणून डोळे असून सुद्धा आंधळ्यासारखे आहात. म्हणून तर शाळा शिकून सुद्धा तुमचा उपयोग नाही. डोळे असल्यावर वाचता आलं पाहिजे. म्हणून हे सुंदर असं गीत आहे. पाय आहेत पण लंगड्यासारखं करता, खेळात भाग घेत नाही, शाळे घरातून शाळेत पण लवकर येत नाही, उशिरा येता. हा, देव परमेश्वराने सुंदर असे हात दिले तर कितीतरी कोटीचे हात आहेत आपले, कितीतरी कोटीचे डोळे आहेत, कितीतरी कोटीचं आपलं पूर्ण शरीर आहे. मग आपलं शरीर हे उपयोगाचं आहे का? ज्याचा उपयोगच होत करत नाही तुम्ही, तर ते शरीर तुम्हाला उपयोगाचं वाटतंय का? नाही ना. तर आपण या शरीराचा उपयोग करायचा आहे. डोळे आहेत, परमेश्वराने डोळे दिले तर मी वाचणार म्हणजे वाचणारच, वाचायला आलंच पाहिजे. हात आहेत, लिहायला आलंच पाहिजे. पाहिजे का नाही? हात असून सुद्धा खुळ्यासारखं वागायचं नाही. हात आहेत म्हणजे लिहिता आपल्याला आलं पाहिजे. म्हणून मग उद्यापासून करणार ना सगळं? हो, त्यासाठी तर हे आज गाणं घेतलेलं आहे. आवडलं ना गाणं?